हात नाही करायचा माझ्याकडे, हात नाही करायचा माझ्याकडे, हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, भेंचोद, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा.
माननीय श्री अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांचे सदस्यत्व पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे. त्यांना विधानमंडळाच्या परिसरात प्रवेश करण्यास बंदी घालण्यात यावी.
विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असून अधिवेशनामध्ये सत्ताधारी आणि विरोधक विविध मुद्द्यावरून आमनेसामने येत असल्याचं पाहायला मिळत आहे. सोमवारी विधान परिषदेत सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या आमदारांमध्ये राडा झाला होता. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भाजपाचे आमदार प्रसाद लाड यांच्यावर खालच्या पातळीवर टीका आणि शिवीगाळ केल्यामुळे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे पाच दिवसासाठी निलंबन करण्यात आलं आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाचे चंद्रकांत पाटील यांनी अंबादास दानवे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यासंदर्भात सभागृहात प्रस्ताव मांडला. यानंतर विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी अंबादास दानवे यांचं पाच दिवसासाठी निलंबन केलं. तसेच या पाच दिवसामध्ये अंबादास दानवे यांना सभागृहात येण्यासही बंदी असेल असंही सांगितलं.
सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने असा ठराव मांडतो की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहाचे सन्माननीय सदस्य श्री प्रसाद लाड यांचे प्रती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे. त्याच्या अतिशय असभ्य, बेशिस्त व संसदीय प्रथा, परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल. सबब त्यांच्या अत्यंत बेशिस्त व अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन विधान परिषद असा ठराव करीत आहे की माननीय श्री अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांचे सदस्यत्व सन दोन हजार चोवीस या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे. सदर निलंबनाच्या कालावधीत त्यांना विधानमंडळाच्या परिसरात प्रवेश करण्यास बंदी घालण्यात यावी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.